दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पोलादपूर तालुक्यातील कापडे गाव हद्दीतील भवानवाडी येथील एका वाड्याला अचानक लागलेल्या आगीत वाड्यातील दोन गाय किरकोळ जखमी झाल्या असून पेंडा व गवताचे भारे जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. त्यामुळे तालुक्यात अग्निशमन यंत्रणा कायमस्वरूपी उपलब्ध असणे गरजेचे आहे. कापडे येथील भवानवाडी येथील प्रवीण कृष्णा सकपाळ यांच्या मालकीच्या वाड्यात दोन बैल, दोन गायी व चारा तसेच गवताचे तीस ते चाळीस भारे होते. दुपारी अचानक लागलेल्या आगीत दोन गायी किरकोळ जखमी होऊन रानात पळून गेल्या, तर दोन बैलांना ग्रामस्थांनी अथक प्रयत्न करून गोट्यातून बाहेर काढले. या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थ तसेच श्री काळभैरवनाथ रेस्क्यू टीमचे दीपक उतेकर, दिनेश दरेकर, अथर्व जगताप, राकेश सकपाळ, नरवीर रेस्क्यू टीमचे सदस्य यांनी मदतीसाठी धाव घेत प्रथम बैलांना बाहेर काढत सुरक्षित ठिकाणी हलवले व टँकरद्वारे आगीवर पाणी मारण्यात आले. सुमारे अर्धा तासानंतर अग्निशमन गाडी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र तोपर्यंत संपूर्ण वाडा जळून खाक झाला होता. त्यामुळे तालुक्यात स्वतंत्र अग्निशमन केंद्राची नितांत गरज या आगीनंतर पुन्हा अधोरेखित झाली आहे. lokshakti live साठी देवेंद्र दरेकर, पोलादपूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.